संघटना आणि सरकार या दोन्ही गोष्टी येणाऱ्या काळामध्ये एकत्रपणे घेऊन जाणं हे तसं फार मोठं आव्हान आहे. भारतीय जनता पार्टी जनसंघापासून आजपर्यंत सातत्याने तुम्हाला आम्हाला सर्वांना वाढताना यासाठी दिसते की कमिटमेंट आणि डिवोशन या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या या पार्टीमध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये जाणून येतात आणि नेतासुद्धा कमिटमेंटच्या दिशेने नेहमी जाताना दिसतो. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये विकसित Maharashtra या दिशेने येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सरकार आणि सरकारच्या योजना या पोचवण्यासाठी नक्की जोरदारपणे काम करेल. प्रत्येक गावा वस्तीपर्यंत, त्या शहरातील असणाऱ्या त्या प्रत्येक गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं एक कार्यकर्त्यांचं चांगलं नेटवर्क आहे की जे फक्त त्याग आणि समर्पण या भावनेतून नेहमी काम करणारं असं हे पूर्णच्या पूर्ण नेटवर्क असल्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फार महत्त्वाच्या वाटतात.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार. कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके आणि आर्य मांजरेकर. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या. त्या पार्श्वभूमीवरती भाजपमध्ये संघटनात्मक बदलांना सुरुवात झालेली आहे. माजी मंत्री आणि आमदार रवींद्र चव्हाण यांच्या खांद्यावरती प्रदेश भाजपच्या कार्यकारी अध्यक्षपदाची धुरा देण्यात आलेली आहे. या पदाबरोबरच आव्हानं देखील मोठी आहेत. ही आव्हानं ते कशा पद्धतीने पेलतील याबाबत भाष्य करण्यासाठी आपल्या सोबत उपस्थित आहेत आमदार रवींद्र चव्हाण. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
एक भाजपच्या परंपरेतला एक उत्तम कार्यकर्ता म्हणून आपली ओळख राहिलेली आहे. त्याची फलश्रुती म्हणून ही मोठी जबाबदारी तुम्हाला मिळाली. संघ परिवारातली एक संघटना म्हणून मुंबई तरुण भारत आणि MahaMTB तर्फे सर्वप्रथम आपलं अभिनंदन. आपल्या या पुढच्या काळात संघर्षात, लढाईत मुंबई तरुण भारत आणि MahaMTB आपल्या पाठीशी कायम राहणार आहे. या नवीन जबाबदारीबद्दल काय सांगाल?
खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील, आदरणीय अमितजी असतील, त्याचबरोबर Maharashtra राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि त्याचबरोबर Maharashtra चे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि केंद्रीय सर्व नेतृत्व असेल किंवा Maharashtra तील असणाऱ्या सर्व नेतृत्वांनी खरं तर फार मोठी जबाबदारी संघटनात्मकदृष्ट्या माझ्याकडे दिलेली आहे. त्यामुळे संघटना आणि सरकार या दोन्ही गोष्टी येणाऱ्या काळामध्ये एकत्रपणे घेऊन जाणं हे तसं फार मोठं आव्हान आहे आणि मला खात्री आहे की Maharashtra तील असणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सरकारमधील असणारे सर्व मंत्रीगण या सर्वांच्या एकत्र अशा पद्धतीने मी नक्कीच या सगळ्या गोष्टी सहजपणे पुढे नेईन याची मला खात्री
एका मजेशीर वळणावर तुमच्या खांद्यावरती पक्ष विस्ताराची धुरा आलेली आहे. म्हणजे जे विरोधात होते ते आता सोबत आहेत, भाजप त्यांच्यासोबत सत्तेत आहे. एका वेळी उबाठा सोबत असताना देखील पक्ष विस्तारात मोठी आव्हानं होती पक्ष विस्तारात. आता दोन मोठे पक्ष तुमच्यासोबत आहेत, अशा वेळी भाजप नेमकी कशी वाढणार?
आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या आपल्याला सर्वांना माहीत आहे की संघटन पर्व हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा नेहमीच या संघटन पर्वामध्ये प्राथमिक सदस्यता नोंदणी या अभियानाच्या माध्यमातून सर्व मतदारांपर्यंत आणि नागरिकांपर्यंत पोहोचत असतो. आपली असणारी विचारधारा जी आहे ती विचारधारा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक प्रचंड मोठा उत्साह आहे. केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार आलेलं आहे आणि त्याचबरोबर Maharashtra तीलही आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती विराजमान झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी संघटनात्मकदृष्ट्या आणि वैचारिकदृष्ट्या ची वाढ ही नक्कीच होईल यात काही शंका नाही.
भाजपच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते विविध मतदारसंघात उत्तम काम करत आहेत. महायुतीच्या माध्यमातून त्यांना नेमका न्याय कसा मिळणार?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा राष्ट्रीयत्वाने झपाटलेला हा कार्यकर्ता आहे. राष्ट्रप्रथम या विचाराने झपाटलेला हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्याला काम करत असताना देशहित हे डोळ्यासमोर ठेवून तो काम करत असतो. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी विकसित भारत हा विषय संपूर्ण देशभरामध्ये सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि Maharashtra त सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये विकसित Maharashtra या दिशेने येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता सरकार आणि सरकारच्या योजना या पोहोचवण्यासाठी नक्की जोरदारपणे काम करेल आणि ज्या ज्या ठिकाणी संधी कार्यकर्त्यांना उपलब्ध होणार आहे त्या त्या ठिकाणी ते नक्कीच संधीचं सोनं करतील आणि Maharashtra ला एक नंबर प्रत्येक क्षेत्रामध्ये कसं नेता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील.
सत्तेचा उपयोग जनहितार्थ करताना संघटन विस्तारासाठी सत्तेचा वापर करणं हे एक रूढ हा एक रूढ संकेत आहे. आज देवेंद्रजी सत्तेत आहेत आणि तुमच्यासारखं एक कुशल नेतृत्व संघटनेत आहे. अशा वेळी सत्ता आणि संघटनेचा मेळ बसवण्यासाठी तुम्ही काही वेगळी यंत्रणा उभारणार आहात का?
खरं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा क्रियाशील कार्यकर्ता आहे. आदरणीय पंडित दीनदयाळजींनी आम्हाला जो संदेश दिला आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या योजना पोचवणं हे कार्यकर्त्याचं काम आहे. त्यामुळे कार्यकर्ता हा पूर्णच्या पूर्ण फोकस हा त्या दृष्टिकोनातून करत असतो आणि त्यामुळे प्रत्येक गावा वस्तीपर्यंत, त्या शहरातील असणाऱ्या त्या प्रत्येक गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं एक कार्यकर्त्यांचं चांगलं नेटवर्क आहे की जे फक्त त्याग आणि समर्पण या भावनेतून नेहमी काम करणारं असं हे पूर्णच्या पूर्ण नेटवर्क असल्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फार महत्त्वाच्या वाटतात आणि आपण एक त्यामधले माध्यम असलो पाहिजे. जनसेवा यामधलं आपण एक माध्यम असावं असं त्याला नेहमी वाटत असतं. त्यामुळे तो त्या दिशेने नक्की पावलं उचलेल.
उबाठा गट आज मी त्याला पूर्णतः दुबळी झालेली आहे. एक व्यापक हिंदुत्वाची राजकीय स्पेस सध्या Maharashtra त तयार झालेली आहे. ही स्पेस भरून काढण्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली भाजप कसं काम करणार?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये हिंदुत्व आणि त्याचबरोबर डेव्हलपमेंट या सगळ्या गोष्टी फार फोकस दृष्ट्या करण्याचं काम देशात आणि Maharashtra त सुरू आहे. Maharashtra त सुद्धा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्या झाल्यास त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटला शंभर दिवसामध्ये आपण नक्की काय करू शकतो आणि कशा पद्धतीने Maharashtra ला पुढे घेऊन जाऊ शकतो या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला आहे आणि त्यांना एक डायरेक्शन देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्रजींनी केलं आहे. त्यामुळे Maharashtra हा येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर जलद गतीने वन ट्रिलियनपर्यंत कसा पोहोचेल या दृष्टिकोनातून काही योजना त्या देवेंद्रजींनी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या कल्पना आहेत. त्यामुळे त्या दिशेने जाण्यासाठी त्यांचे असणारे प्रयत्न सरकार म्हणून जे आहेत, त्यामुळे आम्हाला खात्री आहे की Maharashtra मध्ये यानंतरच्या काळामध्ये रोजगारांच्या अनेक संधी या प्राप्त होतील आणि Maharashtra एक गतिमान दिशेने जायला सुरुवात होईल.
Hindu हित म्हणा किंवा देशहिताच्या दृष्टिकोनातून भाजपला वैचारिक अधिष्ठान देणारी संस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख. अशा वेळी सत्ता आणि भाजप संघटनेकडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या काही अपेक्षा आहेत, त्या आपल्या माध्यमातून कशा पूर्ण केल्या जातील?
खरं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था म्हणून संघाच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वजण विचार करतो आणि ते ज्या ज्या विषय हे सुचवण्याचा प्रयत्न करत असतात. खरं तर ते देशहिताचे असतात, समाजहिताचे असणारे विषय असतात. त्यामुळे हे सर्व प्रश्न सरकार म्हणून सोडवणं हे खरं तर त्याचं प्राधान्य असलं पाहिजे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक कार्यकर्ते म्हणून त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा पूर्णच्या पूर्ण सरकारकडून करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आम्ही त्यामध्ये शंभर टक्के पूर्ण ताकदीने त्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करू.
विस्तार हा एक निसर्गाचा नियम आहे. अशा वेळी भाजप वाढवताना तुम्ही पारंपरिक मार्गांचाच अवलंब करणार आहात की काही वेगळ्या नव्या संरचना तयार करणार आहात?
खरं तर विस्तार हा हा भारतीय जनता पार्टी जनसंघापासून आजपर्यंत सातत्याने तुम्हाला आम्हाला सर्वांना वाढताना यासाठी दिसते की कमिटमेंट आणि डिवोशन या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या या पार्टीमध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये जाणून येतात आणि नेतासुद्धा कमिटमेंटच्या दिशेने नेहमी जाताना दिसतो. असं कधीच होत नाही की निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या कमिटमेंट्स ही पार्टी म्हणून दिल्या जातात त्या कमिटमेंट्स या त्या पाच वर्षामध्ये कशा पूर्णत्वाच्या दिशेने जायला पाहिजेत त्या दिशेने पार्टी नेहमी करत असते. त्यामुळे लोकांचा विश्वास जो आहे तो पार्टीच्या विचारधारेवरती आहे आणि भारतीय जनता पार्टीला एक ब्रँडेड ते चांगलं यश जे मिळत आहे ते त्यामुळेच मिळत आहे. गेली अकरा वर्ष आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्रातलं सरकार हे त्याच पद्धतीने काम करत आहे आणि आम्हाला खात्री आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुद्धा Maharashtra तलं सरकार त्यांच्या पावलावर पाऊल टाकून येणाऱ्या काळामध्ये ज्या कमिटमेंट्स जनतेने दिल्या आहेत, जनतेने स्पष्ट बहुमत दिलं आहे, दोनशे सदोतीस जागा महायुतीला मिळाल्या आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे जनतेच्या आशा सरकारकडून मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे त्या जास्तीत जास्त कशा पूर्ण कराव्यात त्या दृष्टिकोनातून सरकार म्हणून हा नक्की देवेंद्रजी आणि त्यांच्याबरोबर असणारी पूर्ण टीम ही प्रयत्न करणारच आहे. परंतु आम्हीही संघटना म्हणून त्यांना या सगळ्या गोष्टीमध्ये जे जे संघटना म्हणून जी लोकांपर्यंत जे पोहोचलं पाहिजे त्यासाठी पूर्ण ताकदीने सरकारच्या पाठीशी उभे आहोत.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडच्या एका पॉडकास्टमध्ये युवकांना राजकारणात येण्याचं निमंत्रण दिलेलं आहे. पण Maharashtra च्या राजकारणाची राजकारणाची दिशा बघता कार्यकर्ता नेता होताना फारच कमी वेळा पाहायला मिळतो. या सगळ्यात भाजप कशी वेगळी आहे?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ते पंतप्रधान ज्यावेळेला तिसऱ्यांदा झाले तेव्हाच त्यांनी शंभर दिवसासाठी युवकांसाठीच कार्यक्रम हा त्यांनी आखला होता आणि ते सातत्याने पुढच्या पिढीला, पुढची पिढी जी आहे ती पुढची पिढी ही राजकारणामध्ये आली पाहिजे आणि राजकारणामध्ये पारदर्शकता असली पाहिजे ते वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतायत. कारण देशाला ही जी पुढची पिढी आहे ही खऱ्या अर्थाने एक दिशा देण्याचं काम हे नक्की करेल याचा विश्वास त्यांना आहे आणि म्हणून ते सातत्याने सांगतायत. आणि म्हणून मला खात्री आहे की देशामध्ये त्या दिशेने येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पावलं ही सर्व पक्षातील असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते करतील.
व्होट जिहाद हा प्रश्न लोकसभेला भाजपला मोठ्या प्रमाणात सतावला होता. या प्रश्नाने अलीकडच्या काळात बांगलादेशींची घुसखोरी मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते आहे. येत्या काळात मुंबई पालिकेसारख्या महत्त्वाच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या प्रश्नावरती भाजप कशा पद्धतीने काम करणार आहे?
खरं तर या संदर्भामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री म्हणून आपली भूमिका अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे की ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे त्या सर्व ठिकाणी कठोर कारवाई ही शासन म्हणून केली जाईल आणि त्या दिशेने शासनाने पावलं ऑलरेडी उचललेली आहेत.
काही पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर दोन ठिकाणचे पालकमंत्री बदलावे लागले किंवा त्या त्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागलेली आहे. हे नेमकं का घडतंय?
खरं तर हा सरकारमधला असणारा विषय आहे, त्यामधली उत्तरं जी आहेत ती आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा यांनी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं मला वाटतं. खरं तर मी संघटनात्मक विषयामध्ये फार लक्ष द्यावं असं मला वाटतं, त्यामुळे मी नक्कीच संघटनात्मक विषयामध्ये जास्त फोकस ठेवून काम करण्याचा प्रयत्न
येत्या काळात भाजप संघटन विस्तारासाठी तुमचं नेमकं व्हिजन काय असणार आहे?
करणार. खरं तर शेवटचा व्यक्ती जो आहे, आमच्याकडे असणारे अठ्ठ्याण्णव हजार Maharashtra मधील असणारे सर्व बूथ रचना आहेत, या सर्व बूथ रचनांवरती भारतीय जनता पार्टीचा क्रियाशील कार्यकर्ता तयार कसा होईल, तो क्रियाशील कार्यकर्ता आपली विचारधारा ही सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न कसा करेल, शेवटचा व्यक्ती जो आहे तो शासनाचा लाभार्थी कसा होईल, या सगळ्या प्रक्रिया येणाऱ्या काळामध्ये कशा पूर्ण करता येऊ शकतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल आणि तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी MahaMTB आणि मुंबई तरुण भारतकडून शुभेच्छा. तर ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.